पुण्यालगतच एरंडवणे म्हणून एक गाव आहे. तिथेच जीवबाची झोपडी होती. शहरात सर्व सुखसोयींनी परिपूर्ण अशा ऐसपैस जागा पाहण्यास चटावलेल्या डोळ्यांना ती झोपडी अगदीच भिकार वाटली असती. झोपडी अगदी किरकोळ असून तिने व्यापलेली जागाही लहान होती. निव्वळ ऊन, थंडी व पावसापासून आडोसा होता ती झोपडी म्हणजे. जरा मोठा वारा आला तरीही तिच्या दुरुस्तीची आवश्यकता उत्पन्न होई. तीत म्हातारा जीवबा, त्याची वयस्कर झालेली बायको निळी व पाच वर्षाचा मुलगा दिघू एवढे कुटुंब राहत होते. झोपडी लहान असली तरी जीवबाच्या आजोबा पणजोबापासूनची होती ती. जीवबाची एवढीच काय ती मालकीची जागा पृथ्वीच्या पाठीवर. मीठ भाकरीसारखे साधेसुधे अन्नही दोन वेळेला धडपणे भेटत नाही अशी गरिबांची स्थिती. असल्या कंगालांच्या संसारात दुःखाची केव्हाच कमतरता नसते. गरिबीबरोबर ती पाठराखणी म्हणून येतातच. जीवबाच्या प्रपंचाचेही असेच होते. म्हातारा जीवबा आज लहानपणापासून त्या झोपडीत राहिला होता. पोर वयापासून त्याचा कष्टातच जन्म गेला. आता सुद्धा जीवबा व निळी हे दिघूचे चाळीशीच्या बाहेर गेलेले आईबाप रोज श्रम वेचून मेहनताना मिळवून आणीत. जीवबाचा संसार हातावर होता. त्याची व निळीची एका दिवशीची कमाई दुसऱ्या दिवसापर्यंत कधीच टिकली नाही. रोज दिवस जरा वर आला की जीवबा व निळी दिघूला घेऊन घराबाहेर पडत. त्यांच्या झोपडीसमोरच मळाई नावाच्या देवीचे कडक दैवत होते. देवीला भक्तिभावाने नमन करून आसपासच्या शेतात मोलमजुरी करण्यास दोघेही जात. जीवबा व त्याची निळी याच्या प्राणप्याऱ्या दोन गोष्टी होत्या. एक म्हणजे मळाई देवी हे त्यांचे कुलदैवत होते. या दैवतावर त्यांचा अतोनात विश्वास होता. तसे पाहिले तर त्यांनी देवीकरता दमडीही खर्चली नव्हती, पण तिच्यावर त्यांची बिनमोल श्रद्धा होती. मळाईनेही आपल्या अंतरीचा भक्तिभाव जाणला आहे असा त्यांचा दृढ विश्वास होता. कारण त्यांना मळाईच्या प्रसादाने मुलगा झाला होता, तोच दिघू. या मुलासाठी मळाईला कितीकदा तरी त्यांनी संकटी घातले असेल. अखेरीस जीवबा निळीच्या हौसेची परिपूर्णता झाली व जीवबाच्या झोपडीत मूल रांगू खेळू लागले. सहजच देवीच्या खालोखालची त्याची आवडती वस्तू दिघू ही होती व त्या सोनुकलेच्या जीवाकडे पाहून संसारात हरघडी येणाऱ्या आपत्ती विपत्तींची त्यांनी कधीच कदर केली नाही. अलीकडे दिघूचे आईबाप थकत चालले होते व वयोमानाने जीवबा व निळीच्या शक्तीत बदल झाला होता. तारुण्यातील नवा दम आता राहिला नव्हता. तरीही दिघूकडे बघून दोघे उल्हासाने काम करीत. परंतु मध्ये दुखणे आले तर तो दिवस कामावाचून कंठणे भाग होते. अशा वेळी कोणीतरी एकजण कष्ट करी व निम्म्या शिम्म्या मिळकतीवरच त्यांना गुजारा करावा लागे. अशा रीतीने जीवबाचा प्रपंच चालला होता.
आणि याच दिवसात एरंडवणे गावाजवळ मोठ्या घडामोडी चालल्या होत्या. शिक्षणाच्या सुलभतेमुळे पुण्याची वस्ती हळूहळू वाढू लागली. उत्तम व मध्यम वर्गातले लोक हजाराने पुण्यात राहू लागले. जे मध्यम परिस्थितीत होते ते भाड्याने राहत व जे धनाढ्य होते त्यांनी बंगले बांधण्यास सुरुवात केली. पुण्याची हद्द कालमानाबरोबर वाढू लागली. आजूबाजूला ज्या काळ्या जमिनीतून शेतकरी उदरनिर्वाह करीत होते तेथे बंगले थाटले जाऊ लागले. शेतकऱ्यांना पैशाच्या मधाचे बोट लावल्यामुळे त्यांनी ताबडतोब आपल्या जमिनी पैसेवाल्याच्या हवाली केल्या. हळूहळू आसपासची गावेही पुण्यात सामील करण्यात आली. एरंडवणे हे त्यापैकीच एक होते. जीवबाच्या झोपडीला खेटून धनिकाचा बंगला आला. त्रिंबक शेटनी स्वतःचा बंगला फार हौसेनं बांधला होता व तसे करताना पैशाकडे पाहिले नाही. पहिल्याने घेतलेली जागा त्यांना मोठी वाटली, पण जशी इमारत बांधली तशी ती तोकडी भासू लागली. त्यांना बंगल्यानजीकच एक बाग करायची होती, पण तसे करायला जागेची सवड नव्हती. बरे, आसपासच्या जागा सगळ्यांनी खरेदी घेतल्या होत्या. फक्त त्याच्या लगतच्या जमिनीपैकी जीवबाची झोपडीच मिळण्यासारखी आहे असे त्यांना वाटले. त्रिंबक शेटनी जीवबाला शब्द टाकून पाहिला, पण जीवबाकडून त्यांना नकार मिळाला. जीवबाने स्वाभिमानपूर्वक उत्तर दिले, शेठ, माझ्या सत्तेचा असा एवढाच कोरभर तुकडा आहे. इथेच मी माझ्या मायेच्या माणसाच्या अंगाखांद्यावर बागडलो व येथेच माझा दिघू आपल्या म्हाताऱ्या म्हातारीच्या भोवतीभोवती असतो. शेठ, आपुलकीची भावना हा काही और पदार्थ आहे. श्रीमंतांच्या राजवाड्यांनाही तो बेपत्ता असेल, पण आम्हा गरिबाला आपुलकी फार. आम्ही जगतोच मुळी आपुलकीच्या भावनेवर. पैशाच्या रुमझुमीलाही ती दाद देत नाही. पण जीवबाचे पुराण ऐकण्यास त्रिंबक शेठना वेळ नव्हता. कितीही पैसे दिले तरी जीवबा सौदा कबूल करीत नाही हा मुद्दा त्यांनी जाणला. जीवबाकडे एक तिरस्कारयुक्त अशी नजर त्यांनी फेकली व ते निघून गेले. जिथे जावे तिथे मान मरातबात राहावे असा त्रिंबक शेठचा शिरस्ता होता. त्यांना जीवबाच्या नकाराने खाली पडलेला शब्द कसा पाहवणार? आसपासचे सारे लोक त्यांचाच मान राखीत. या अपमानाचे उट्टे काढण्याचा त्यांनी तेव्हाच निश्चय केला. एक दिवस सकाळचे जीवबा व निळी कामाला जाण्याच्या गडबडीत होती. अलीकडे येरणवण्याजवळच असलेल्या दगडाच्या खाणीवर दोघेही कामाला जात असत. नुकताच निजून उठलेला दिघू झोपडीबाहेर खेळत होता. त्याने त्रिंबक शेठच्या बंगल्याच्या कुंपणाबाहेर डोकावत असलेली तीन रसरशीत गुलाबांची फुले बघितली. ती घेण्यासाठी तो धावला. दिघू तळहातावरच्या फोडाप्रमाणे आज पाच वर्ष संगोपला गेला होता. जगाच्या अनुभवाच्या दालनात त्याचा अजून प्रवेश नव्हता. त्याच्या दृष्टीने ती अद्याप कडी कुलपात होती.
आपले व लोकांचे यातील भेदभाव त्यास या काळ पावेतो उमजला नव्हता. म्हणूनच त्याने ज्या क्षणाला तीन ताजेतवाने गुलाबगेंद पाहिले त्याच निमिषाला त्यास ते हवेसे वाटले व तुरुतुरु कुंपणानजीक जाऊन त्याने तिन्ही सौंदर्याने मुसमुसलेली गुलाबांची फुले खुडली. त्रिंबकशेठ जवळच असून ते हे सर्व निरखीत होते, पण निरागस दिघूला त्याचे काहीच वाटले नाही. त्रिंबकशेठनी दिघूचा हात पकडला. तुझ्या बापाची झाडे होती काही? तरी म्हटले रोज फुले कोण नेतो? रोज मी आपला झोपेच्या अधीन. आज मुद्दाम लवकर उठलो. एवढ्या वयापासून असले उद्योग? अशी गर्जना करीत, तुझ्या बापाची झाडे होती काही? तरी म्हटले फुले कोण नेतो रोज? रोज मी आपला झोपेच्या अधीन. आज मुद्दाम लवकर उठलो. एवढ्या वयापासून असले उद्योग? अशी गर्जना करीत त्यांनी दिघूच्या खाडकन दोन थोबाडीत लगावल्या. दुसरा एखादा मुलगा असता तर त्याची त्रिंबकशेठनी कदाचित गयही केली असती, पण जीवबाचा मुलगा दिघू यास त्याच्याकडून क्षमा होणे शक्यच नव्हते. उलट त्याला शिक्षा करताना त्याचे सर्व अवसान जणू एकवटले होते. परंतु त्या कोवळ्या बालकावर याचा फार परिणाम झाला. तो मोठ्याने किंचाळला व मूर्छा येऊन पडला. गुलाबाची फुले त्याच्या हातात तशीच होती. किंकाळी सरशी जीवबा व निळी झोपडी बाहेर आली. त्यांना पाहिल्यावर त्रिंबक शेठना जास्ती चेव आला. त्यांनी दिघूच्या हातातील चुरगळलेली गुलाबाची फुले हिसकली व लांबवर भिरकावून दिली. निळी व जीवबा दोघांनाही कामधाम सुचले नाही. त्यांची तहानभूक हरपली होती. जड अंतःकरणाने व ओल्याचिंब डोळ्यांनी दिघूची सेवा त्यांनी चालवली होती. दिघू थोड्याच वेळाने शुद्धीवर आला, पण लगेच त्याला वाद झाला. त्या स्थितीत त्याची बेशुमार बडबड चालली होती. आला तो पांढऱ्या सफेद कपड्यातला इसम, गुलाबाची फुले, आई सारेच बंगलेवाले असे निष्ठुर असतात का ग? असेच काहीतरी तो म्हणत होता. जराशाने निळीने जीवबाला मळाईचा प्रसाद व अंगारा आणायला सांगितले. मुंडासे न चढवता जीवबा झोपडीबाहेर पडला. पुजारी बुवा, थोडा प्रसाद व अंगारा मिळेल का? देवीजवळील पुजाऱ्याने वर मान केली. जीवबा बघताच त्याच्या कपाळाला आठ्या पडल्या. त्रिंबक शेठची व जीवबाची तेढ आहे हे त्यास माहीत होते. कशाला पाहिजे? त्याने विचारले. माझे पोर तापले आहे, भ्रमल्यासारखे करीत आहे, तेव्हा मळाईचा प्रसाद व अंगारा दोन्हीही मिळणार नाही. येथील सर्व प्रसाद त्रिंबक शेठकडे जातो. शिवाय अंगारा कालच संपला. पण काय रे, पोर आजारी आहे तर औषध दे. नुसत्या नैवेद्याने व अंगाऱ्याने काय होणार? परवा त्रिंबक शेठच्या मुलाला थोडी कसर आली तेव्हा दहा डॉक्टर त्याच्या उषा पायथ्याला होते. डॉक्टर आणल्याशिवाय सर्व व्यर्थ आहे. जीवबा खिन्न चित्ताने देवळातून बाहेर पडला. त्याच्या डोक्यात कसले तरी विचार घोळत होते. तो पुटपुटला, देऊळ त्रिंबक शेठच्या हुकुमतीखाली असल्यासारखेच आहे. अंगारा देखील मिळायला फार खटपट करावी लागेल. शिवाय औषध पाण्याचा उपयोग करून पाहिलाच पाहिजे.
त्याचा काहीतरी विचार ठरला. तो त्रिंबक शेठच्या फाटकाजवळ आला. कातर मनाने त्याने फाटकाचे दार उघडले. त्रिंबक शेठ बाहेरच्याच ओट्यावर आरामखुर्ची टाकून चिरूट फुंकीत पडले होते. त्यांच्या मांडीवर कसले तरी इंग्रजी वर्तमानपत्र होते. शेठ, जीवबाने हळूच हाक मारली. कोण जीवबा? काय काम आहे? त्रिंबक शेठनी किंचित बेपर्वाईच्या स्वराने विचारले. मला माझी जागा विकायची आहे, घ्याल ती विकत? मागे सौदा करायला आलो तर मला आपुलकीच्या बाता मारीत होतास नाही का? त्यावेळी मी गरजू होतो, आठशे रुपयांपर्यंत किंमत देत होतो. आता तुला जरुरी आहे, सहाशे रुपये मोजतो. बघ पटत असेल तर, नाहीपेक्षा रस्ता पकड. द्या शेठ साहेब, मर्जीला येईल ते हातावर ठेवा, पण लवकर आणा पैसे. त्रिंबक शेठनी माडीवर जाऊन सहाशे रुपयांच्या नोटा आणल्या. लगेच मोटार सिद्ध ठेवून खरेदी खतही करून घेतले व जीवबा सहाशे रुपयांसकट त्रिंबक शेठच्या मोटारमधून उतरला. तो जात असता शेठ म्हणाले होते, मला उद्या सकाळपोतर जागा खाली पाहिजे. बागेसाठी आजच मी फुलझाडांची रोपटी आणवतो. जीवबाने लगेच एक बैलगाडी ठरवून आपल्या झोपडीपुढे आणून उभी केली. निळी वाटच पाहत होती त्याची. ती किंचित काळ झोपडीबाहेर डोकावे व पुन्हा दिघूचे माडीवरून खाली ठेवलेले डोके पूर्ववत आकाशी घेई. मधून मधून सारखी दिघूच्या अंगाला हात लावून ती तापाचा चढ उतारही पाहत होती. इतक्यात जीवबा आत आलेला तिने देखला. आणलात अंगारा? देवीचा प्रसाद? प्रसाद? अंगारा? निळे, मळाईने आपल्यावर अवकृपा केली आहे. देवी श्रीमंतांची धार्जिनी बनली आहे. आपल्यासारख्या मजुरांच्या आयुष्याचा अंगारा करण्याचे तिच्या मनात आहे. आपल्या सर्वांनाच नैवेद्य ती मागत आहे. काळ फिरला तसा परमेश्वर पालटला. जाऊ दे, चल निळे, बाळाला दवापाणी करू. बाहेर गाडी उभी आहे, हा गाव सोडून जाऊ. जीवबाच्या डोळ्यातून टपटप आसवे गळत होती. त्याने सर्व काही निळीला सांगितले. जीवबाने मुंडासे घातले. निळी निघण्याच्या तयारीला लागली. गरिबाचा प्रपंच बैलगाडीत भरला गेला. गाडीतच एका फाटक्या घोंगडीवर दिघूला निजवण्यात आले. जीवबा व निळी त्याच्या डाव्या उजव्या कुशीस बसली. कुठे जायचे? गाडीवानाने पृच्छा केली. कोणते मकान गाठायचे म्हणून विचारलेस? जायचे कुठे? जिथे आपलेपणा नांदत असेल त्या राज्यात, जिथे दुजा भावाचा लोप झाला असेल त्या ठिकाणी, जेथे गरीब व श्रीमंत ही समाजाची वाटोळे करणारी सापांची वेटोळी नसतील तिथे.
एकमेकांविषयी जिथे सहानुभूती असेल तिथे. जीवबा एकटा आपल्यापाशीच पुटपुटत होता. जरा वेळाने त्याने आजूबाजूस नजर दिली. मग तो भानावर आला व गाडीवानास म्हणाला, हे बघ, माझे अजून काहीच नक्की नाही, पण आधी तू या गावापार आम्हाला घेऊन चल. तोपर्यंत कुठं जायचं हे तुला सांगेन. पैशाकरता विचारत असलास तर मुळी देखील काळजी करू नकोस. तुला मी नाखुश होऊ देणार नाही ही खात्री बाळग. जीवबाने आपल्या कमरेचा कसा खोलला व त्यातील नोटा गाडीवानास दाखवल्या. बैलगाडी धीमे धीमे चालू लागली.